नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचा R K Maths Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मला सांगताना खूप आनंद होतो आहे, येत्या एक जुलैपासून एक व्हिडिओ लेक्चरची सिरीज चालू होणार आहे, गणित आणि बुद्धिमत्ता. गणितचे एकूण एकोणवीस चॅप्टर आणि बुद्धिमत्ताचे एकूण सोळा चॅप्टर असे आपण कव्हर करणार आहोत, अगदी ते बी मोफत. फक्त आणि फक्त पाच सेकंदात उत्तर कसं काढता येईल या गणित आणि बुद्धिमत्ता प्रश्नांचे ते अभ्यासणार आहोत आपण. मित्रांनो, तुमच्या मन मनात हे प्रश्न आला असेल, काय शक्य आहे का पाच सेकंदात उत्तर? शक्य आहे का पाच सेकंदात उत्तर? तर हो. कुठले कुठले प्रश्न असे आहेत मित्रांनो की बघता क्षणी उत्तर निघते, बघता क्षणी उत्तर काढता येतं, फक्त आणि फक्त ट्रिक्सच्या माध्यमातून. सूत्राचा वापर करणार आहे आपण, कुठल्याही प्रकारचे सूत्राचा वापर करणार नाही, फक्त आणि फक्त ट्रिक्सच्या माध्यमातून गणित आणि बुद्धिमत्ताचा परिपूर्ण अभ्यास आपण करणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, गणिताचे एकोणीस चॅप्टर आणि बुद्धिमत्तेचे सोळा चॅप्टर अगदी टाईप वाईज अगदी टाईप वाईज याचा अभ्यास करणार आहोत, ते बी अगदी मोफत. तुम्हाला एक तारखेपर्यंत याचा डेमो लेक्चर्स येणार गणित आणि बुद्धिमत्ताचे, दर दिवशी दोन दोन लेक्चर्स येणार मित्रांनो. तर चला काही प्रश्न घेऊयात आपण. प्रश्न पहिला बघूया, काय म्हणतो प्रश्न? शून्य पॉईंट तीन अधिक शून्य पॉईंट तेहतीस अधिक शून्य पॉईंट तीनशे तेहतीस अधिक शून्य पॉईंट तीन हजार तीनशे तेहतीस अधिक शून्य पॉईंट तेहतीस हजार तीनशे तेहतीस असे प्रश्न आले असतील. कित्येकदा विचारले आहेत, पोलीस भरती असो, वनरक्षक भरती असो, कुठली भरती असो, हे आलेले प्रश्न आहेत मित्रांनो. बघा, सूत्राचा वापर करून तुम्ही असं काहीतरी वेगळेच कुटाणे करत राहता. आपण एवढा वेळ घालवणार नाही, आपण फक्त आणि फक्त ट्रिकी पद्धतीने ट्रिकी पद्धतीने या प्रश्नाचे उत्तर कसे काढता येईल त्याचा अभ्यास करणार आहोत. तुमचा तुम्ही ज्या वयाच्या स्टेजमध्ये आहात त्या स्टेजमध्ये मी कसं काढायचं या प्रश्नाचे उत्तर ते मी सांगणार आहे तुम्हाला. बघा काय म्हणतोय, हे जे पॉईंट आहे पॉईंटचा विचार करणार नाहीत आता आता आपण पॉईंटचा विचार करत नाही. बघा, हे तीन जसेचे तसे, अधिक तीन सहा, अधिक तीन नऊ, अधिक तीन बारा, बारा बारा बाराचे दोन हातचाला एक, अधिक तीन पंधरा, पंधरा अधिक एक सोळा.
हे बघा मित्रांनो तुमचं उत्तर, पण अजूनही हे उत्तर नाही तुमचं. आधी काय सांगितलं होतं, आपण दशांश चिन्हाचा वापर करणार नाही, आज विचार करत नाही, पण त्यावेळेस पण आता मात्र करावा लागेल. संख्या मोजा किती आहेत, एक दोन तीन चार पाच, पाच संख्यानंतर दशांश, एक दोन तीन चार पाच. हे बघा अगदी सेकंदात उत्तर येतं. दुसरा प्रश्न बघूया बघूया मित्रांनो. दुसरा प्रश्न काय म्हणतो, तीन मुलांच्या वयाची सरासरी एकवीस वर्ष आहे, त्यापैकी एकाचे वय अठरा वर्षे, दुसऱ्याचे वय बावीस वर्षे आहे, तर तिसऱ्या मुलाचे वय किती? काय काय दिलेले आहेत? तीन मुलांची वयाची सरासरी दिलेली आहे, दोन मुलांचे वय दिलेले आहेत, तिसऱ्या मुलाचं वय काढायचं आहे. तर बघा कसं काढता येईल आपल्याला, तीन मुलांची वयाची सरासरी तीन गुणिले एकवीस, सरासरी किती आहे एकवीस, बरोबर एकवीस तरी त्रेसष्ट. हे या तिन्ही मुलांची वयांची बेरीज, त्यापैकी एकाचे वय अठरा वर्ष, बघा बाजूला लिहितो अठरा वर्ष, अधिक दुसऱ्याचे वय बावीस वर्ष, हे घ्या दोन मुलांची वयाची बेरीज. आठ अधिक दोन दहा, दहा अशी शून्य, हातचे एक, हा दोन अधिक दोन चार, चाळीस वर्ष. मित्रांनो दोन मुलांची वे दोन मुलांची वयाची बेरीज जर इथून मायनस केली तर आपल्याला तिसऱ्या मुलाचे वय मिळेल. तिसऱ्या मुलाचं वय किती, तेवीस वर्ष. हे आहे आपलं उत्तर. पुन्हा दुसरा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न बघा मित्रांनो, काय म्हणते तिसरा प्रश्न, पी क्यू आणि पी क्यू आणि आर हे साक्षर आहेत, पी आर आणि एस हे कष्टाळू आहेत, आर एस क्यू हे रोजगार प्राप्त आहेत, पी क्यू व आर हे सभ्य आहेत, तर पर्यायापैकी कोण साक्षर कष्टाळू सभ्य पण रोजगार प्राप्त नाहीत? बघा मित्रांनो, हे बुद्धिमत्ताच्या प्रश्न जेवढे मोठे प्रश्न तेवढे सोपे असतात. तुम्हाला एवढे मोठे वाचत बसण्याची गरज नाही, फक्त मुद्द्याचा वाचा, मुद्द्याचा वाचा. तुम्हाला हळूहळू जे व्हिडिओ येणार आहेत त्यामध्ये ते याचे विश्लेषण देणार आहोत. या प्रश्नाचा बघा मुद्द्याचा काय आहे, तर हे तर तर नंतरचा वाक्य, तर नंतरचा वाक्य वाचा. पर्यायापैकी कोण कष्टाळू सभ्य पण रोजगार प्राप्त नाहीत, रोजगार प्राप्त नाहीत म्हणजे बेरोजगार आहे, बेरोजगार.
बेरोजगार कोण आहेत यापैकी? आता वाचा, पी क्यू आर हे साक्षर आहेत, याच्याशी काही घेणं देणं आहेत का? नाही. आपल्याला फक्त बेरोजगार कोण हे पाहायचं आहे. पी क्यू पी आर आणि एस हे कष्टाळू आहेत, याच्याशी घेणं देणं आहेत का? नाही, काही घेणं देणं नाही. आर एस क्यू रोजगार प्राप्त आहेत. हां, हे आला आता मुद्द्याचा. आर एस क्यू रोजगार प्राप्त आहेत. आता आर एस क्यू रोजगार प्राप्त आहे हा आपला कामाचा आहे. बघा ऑप्शनमध्ये बघा, आर कट केला, आर कट केला, एस कट केला, एस कट केला, क्यू कट केला, क्यू कट केला. मग मित्र तुझं उत्तर आलं आहे बघ पी. मग एवढा वाचत बसण्याची गरज आहे का? नाही, एवढा वाचत बसण्याची काही गरज नाही. मित्रांनो, मी तुम्हाला सांगून ठेवतो, येत्या एक जुलै पासून पर्यंत तुला अशाच प्रकारचे व्हिडिओ एक डेमो लेक्चर येणार आहेत, एक बुद्धिमत्ता आणि दुसरं एक गणिताचे. अशाच प्रकारचे गणित सोडवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर ठिकाणी शेअर करा. धन्यवाद.